माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उमेदवारी न मिळाल्याने मोहिते पाटील नाराज झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करून तुतारी चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरले. मागील 2019च्या लोकसभा निवडणुकीत माळशिरस तालुक्यातून लाखाचे लीड मिळाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय मामा शिंदे यांचा 86,000 मतांनी पराभव करीत खासदार निंबाळकर लोकसभेत पोहोचले. माळशिरस तालुक्यात 2019च्या निवडणुकीत मोहिते पाटील आणि बहुतांश मोहिते पाटील विरोधक यांना एकत्र आणण्याची किमया देवेंद्र फडणवीस यांनी साधली होती. यातूनच इथून लाखाचे लीड मिळाले होते. मात्र यावेळी मोहिते पाटील हेच भाजपच्या विरोधात लढत असताना या तालुक्यातील कट्टर मोहिते पाटील विरोधक अशी ओळख असलेल्या उत्तम जानकर यांना रणजितसिंह निंबाळकर यांच्या मागे उभे करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केला. विशेष विमानाने जानकर Nagpur लाही गेले. परत आल्यानंतर जानकर यांनी समर्थकांची 19 एप्रिल रोजी बैठक घेत त्यांच्या भावना जाणून घेत निर्णय घेऊ असे म्हटले होते. मात्र 19 एप्रिलच्या बैठकीत उत्तम जानकर यांनी खळबळजनक खुलासा केला आहे.
या बैठकीचा उद्देश असा होता, काल जो 19 तारखेला या विरोधकाचे प्रमुख माननीय जानकर साहेब यांनी या मोहिते पाटलांना पाठिंबा दिला, त्यामुळं माळशिरस तालुक्यातील जे विरोधक आहेत त्यांना बोलावून विचारविनिमय करण्यासाठी ही बैठक आयोजित केली. ह्या बैठकीत आम्ही सगळ्या नेते मंडळीचं मत जाणून घेतलं. आता बहुतांश आपण पाहिलंच असेल की मोहिते पाटलांना विरोध करणे किंवा त्यांच्या विरोधात राहणे अशा सारासार एकंदरीत तो विचार मत व्यक्त केलं. ठीक आहे, त्यांना तसं वाटतं, तसं होत नाही. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करणार. आम्ही ज्या उमेदवाराला पाठिंबा देऊ त्यांना मताधिक्य देण्याचं काम आम्ही निश्चितपणाने करणार.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट. इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ 699 का पैकेज, जिसमें आपको मिलेगी 3 फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ. तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत एंटरप्राइजेस सर्विस सेंटर. गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे. हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.